मी लक्ष्मण सोमनाथ हिंगमिरे, राहणार shambhu umrga. माझ्या आईच्या नावाने गट नंबर 60 मध्ये जमीन आहे. तिथं माझे वडील म्हशी चारत होते. त्यावेळेस माझ्या वडिलाला इथं का म्हशी चारायला असं म्हणून ज्ञानेश्वर मारुती रावीकर, बालाजी मारुती रावीकर आणि ज्ञानेश्वर मारुती रावीकर आणि मारुती रावीकर व त्यांच्या दोन सुना असे एक मोठ्या मुलं बालाजी रावीकरची सून आणि बालाजी ज्ञानेश्वर रावीकरची सून हे बायको, या दोन बालाजी रावीकरची बायको, ज्ञानेश्वर रावीकरची बायको आणि ही तीन मुलं, तीन माणसं आणि दोन बाया माझ्या वडिलाला मारत होत्या, डोळ्यात मिरची घालून. आणि त्यावेळेस मी आणि माझी आई वरी गेलो आवाज उलाल्यानंतर. त्यावेळेस माझ्या बी आणि माझ्या आईच्या बी डोळ्यात मिरची घातले आणि कत्तीनं लांब लांब कत्तीनं मारले, माझ्या हाताला मारले, डोक्याला मारले, वडिलाच्या डोक्याला कत्तीनं मारले, माझ्या आईला कत्तीनं मारले, आईच्या गळ्यातलं सोनं काढून घेतले. असं प्रकार झालेला आहे. मग आम्हाला चक्कर आल्यानंतर आम्हाला आमची बायको शेताकडे आलती रोटी घेऊन, तिने घरी आम्हाला घेऊन आली गावातील.
मी सोमनाथ लक्ष्मण हिंगमिरे, shambhu umrga, Udgir तालुका, जिल्हा latur. मी तिथे 3 एकर शेत घेतला हो. त्यानं शेत मारुती टेंगेटोलनं 2 एकर रान केलं आहे वाट्यानं. मी तिथून त्याच्या शेतातून म्हशी घेऊन चालतो, तर टेंगेटोलनं डोळ्यात मिरचू घातला, त्याच्या 2 पोरांनी कट्ट्याने मला मारले, तर बी मी खाली पडल्यावर बी मारूच लागले. मग त्याची बाई आली तर बी सोडणं गेले, मग सोडार बाबा म्हणलं तरी बी सोडणं गेले. मग आमचं पोरगा आलं, पोराला कत्तीनं मारले, मग मारल्यावर त्यालाही सोडणं गेले. मग माझी बायको आली मला सोडाय तर तिला बी कत्तीनं हाणले. मग तसंच खाली पडत उठत घरला आलो, घरून पोलीस स्टेशनला आलो, पोलीस स्टेशनहून इथं सरकारी दवाखान्यात जावं म्हणलं, इथं ॲडमिट केलं.